कोल्हापूरमध्ये समुद्रपूरच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. प्रोएक्टिव अबॅकस आयोजित नॅशनल कॉम्पिटिशन 2025 कोल्हापूरमध्ये समुद्रपूरच्या विद्यार्थ्यांचे घवघवीत यश. पीएम श्री समुद्रपूर शाळेत बाल आनंद मेळावा व पाककृती स्पर्धा संपन्न. कोल्हापूर येथे प्रोग्रेसिव्ह अबॅकस नॅशनल कॉम्पिटिशन 2025 मध्ये निघोट प्रोग्रेसिव्ह अबॅकसच्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारात उत्तुंग यश प्राप्त केले आहे. एकूण 30 विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले होते. संपूर्ण स्पर्धेत भारतातून एकूण 4000च्या वर विद्यार्थी सहभागी झाले होते. 6 मिनिटांमध्ये दिल्या गेलेल्या टेस्टमधील जवळपास 100 गणिते ॲक्युरेट सोडवण्याची विद्यार्थी यांनी आपली कामगिरी अगदी फत्ते करून दाखवली. यामध्ये विशेषतः मेहक पंकज बेलेकर तब्बल 2.5 फूट उंच अशी ट्रॉफी घेऊन विनर झाली. तसेच रेवा सुधाकर भोंगरे या छोट्याशा मुलीने बी कॅटेगरीमधून 2.5 फूट उंच अशी ट्रॉफी घेऊन विनर झाली. तसेच हायेस्ट कॅटेगरीच्या रँकवर 12वा क्रमांक आणि बेस्ट परफॉर्मन्स सोहम गजानन राहटे, ऋग्वेद सुनील वंजारी, अभिनव महादेव वांदिले, विरान सचिन तुळणकर, निधी विलास भोयर, राधिका राजू उचले, सुनैना सुधाकर भोगरे, स्वस्ती गजानन निघोट, गौरी लुकेश हिवसे, मानवी दिनेश निखाडे, श्रेया नरेश लढी, अल्फिया बबलू पठाण, आकांक्षा गणेश शिरंकर, रुपेश ज्ञानेश्वर एलगुंडे, कैवल्य राजेंद्र आसुटकर, गौरव ज्ञानेश्वर वानकर, श्रेयस विलास मेश्राम, सिंधू चंद्रभान कष्टी, सक्षम उत्तम येवले, ज्ञानेश्वर योगेश डगवार, कार्तिक नरेश लडी, कृष्णा संतोष गिरोले, अनंत हरिदास कोटकर, अंशुमन मुकेश शेंडे तसेच शिक्षिका विजया दिलीपराव निघोट यांना सुद्धा अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सर्व विजेत्यांचे सहभागी असलेल्या पालकांनी अभिनंदन केले. ब्युरो रिपोर्टर मनवर शेख, नवस्वराज्य न्यूज, प्रतिनिधी, समुद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.